panhala तालुक्यातील कोडोली इथल्या अनेक कॉलन्यांमध्ये अतिक्रमणाची समस्या आहे. याबाबत स्थानिक प्रशासनाला वारंवार कळवून देखील त्याबाबत कारवाई होत नाही. त्याच्या निषेधार्थ कोडोली इथल्या ठाकरे शिवसेनेच्या वतीनं शाहू जयंती दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येणार आहे. panhala तालुक्यातील कोडोली गावामध्ये गेल्या वर्षात अनेक शेतजमिनी रहिवासी करण्यासाठी अकृषक म्हणजे NA करण्यात आल्यात. अकृषक आकारणी करत असताना काही जागा आरक्षित ठेवण्यात आलेल्या असतात. त्या जागांवर संबंधित जागा मालकांकडून अथवा इतर काही लोकांकडून अतिक्रमण करण्यात आलंय. काही ठिकाणी वीटभट्ट्या उभारण्यात आल्यात. या सर्व गोष्टींचा त्रास त्या कॉलनीतील लोकांना होतोय. तालुक्याच्या महसूल विभागाला वारंवार अर्ज आणि विनंती करून देखील या अतिक्रमणाबाबत कोणताच ठोस निर्णय घेतला जात नाही. हे अतिक्रमण काढलं जात नसल्याच्या निषेधार्थ कोडोली इथल्या ठाकरे शिवसेनेच्या वतीनं बुधवारी शाहू जयंतीनिमित्त Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक आंदोलन करण्यात येणार आहे, असं वीरेंद्र पाटील यांनी सांगितलं.
कोडोली गावामध्ये जे बिगर शेती खुल्या जागा ज्या सोडलेल्या आहेत त्यामध्ये काही अनधिकृत बांधकाम सुरू आहे, तसेच त्यावरती काही लोकांनी अतिक्रमण केलेले आहे. या संदर्भात आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करत आहे, पण त्याची आज तागायत कोणीही दखल घेतली नसल्यामुळे आम्ही दिनांक 26 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन करत आहे.